पुस्तकं आहेत. बाकी लहान मुलांचा विकास कसा करावा यापासून ते अगदी गर्भसंस्कारापर्यंत पुस्तकं आहेत. त्यानंतर मृत्यूपरांत जीवन, म्हणजे मृत्यूनंतरही आपलं जीवन कसं असतं अशी पुस्तकं, म्हणजे वेगवेगळ्या टॉपिकवरची पुस्तकं आहे. आणि विशेष म्हणजे याच्यामध्ये गाजलेली पुस्तकं अशी की 11 11 11 आपण इथं कार्यक्रम घेतला होता. विचार नियम पुस्तकाचं उद्घाटन तयार झाली तुमच्या विचारात. आता तुम्ही इथं आला, पहिलं तुम्ही विचारात आला आणि मग प्रत्यक्ष आला. तसंच आपण विचार करतो तसंच आपल्या जीवनामध्ये घडतं, त्याला म्हणतात विचार नियम. अशा पद्धतीची संपूर्ण टॉपिकची पुस्तकं आहेत आणि सुंदर आहेत, छान आहेत, अतिशय चांगले आहेत. म्हणजे असं काय दर्जा वगैरे खराब नाही आहे, पुस्तकाचा दर्जा चांगला आहे, त्याची क्वालिटी चांगली आहे आणि सगळ्या टॉपिकवरची पुस्तकं आहेत. महिलांचा विकास कसा करावा त्याची आहे, आत्मनिर्भर नारी आहेत. कुठला टॉपिक सोडलेला नाही, जीवनातल्या सगळ्या टॉपिकवरची पुस्तकं आहेत. त्यांचं आम्हाला तेजज्ञान फाउंडेशनसाठी वारंवार सहकार्य असतं. लोणंद येथील कृषी महोत्सव भरवला जातो, त्यावेळी त्यांच्यातर्फे तेजज्ञान फाउंडेशनला मोफत स्टॉल उपलब्ध करून दिला जातो. या योगे जास्तीत जास्त लोकांपर्यंत तेजज्ञान फाउंडेशनचे विचार पोहोचवण्याची संधी आम्हाला डॉक्टर यांच्या माध्यमातून मिळत असते. त्याबद्दल तेजज्ञान फाउंडेशन लोणंद शाखेच्या वतीनं आम्ही डॉक्टरांचे खूप खूप असं आम्ही धन्यवाद देतो आणि आभार मानतो.
तेजज्ञान फाउंडेशनच्या या रथाचं लोणंद नगरीमध्ये स्वागत करत असताना मी प्रथमतः तेजज्ञान फाउंडेशन आणि त्यांच्या या फाउंडेशनचे या ठिकाणी उपस्थित असलेले सर्वच माझ्या सहकाऱ्यांचं मी या ठिकाणी मनापासून प्रथमतः आभार आणि अभिनंदन करू इच्छितो. कारण आजच्या या धकाधकीच्या जीवनामध्ये अनेक अडीअडचणींमध्ये अनेक प्रश्न लोकांच्या समोर असताना कशा पद्धतीमध्ये आपण आपलं आयुष्य जगावं, कशा पद्धतीमध्ये एक चांगले विचार आपण जोपासले पाहिजेत, याचं निश्चितपणे तेजज्ञान फाउंडेशनच्या माध्यमातून सामान्य माणसाला मार्गदर्शन होत असतं. आणि त्यामुळं दरवर्षी भरवल्या जाणाऱ्या या शरद कृषी महोत्सवमध्ये आमच्या वतीनं आम्ही एक चांगल्या उपक्रमाला हातभार देत असतो आणि म्हणून त्या ठिकाणी तेजज्ञान फाउंडेशनचे हे सर्व सहकारी उपस्थित राहून एक चांगला विचार समाजापर्यंत पोचवत असतात. त्यांचं या कार्याला मी मनापासून शुभेच्छा देतो आणि या पुढेही माझ्याकडून लागेल ते सहकार्य मी त्यांना करेन असे मी त्यांना शब्द देतो. धन्यवाद.